घेतलेली कोकोकोला भरायची. आणि विषय काय, आज दिवसभर गाडी खाली झाली माझी, पण दिवसभर इथंच थांबलो होतो. परत आपला जोडीदार मत्सू बी आलेला आहे आणि हा शेजारी हाजाबाईची गाडी त्यांची आमच्या पार्टीला, म्हणजे माझ्या मागच त्यांची गाडी आली, त्यांची बी एक थप्पी राहिलेली, उद्या खाली होईल. तर भावांनो, नियोजन केलं चिकन बनवायचं. कांदा टाकलाय तळायला भावांनो, हळद मीठ लावून ठेवलंय चिकन, आता टाकायचं व्यवस्थित. नियोजन तगडं बनवलंय. खाली होते चालू केलं.
चालू केली की.
भावांनो, हळद मीठ घेतो मिक्स करून. भावांनो, हळद घेतलंय, मीठ मिक्स करून आता चिकनवर टाकतो आपल्या भगोल्यात या. विषय गंभीर आहे तिथं, मोचू भाऊ खंबीर आहे भावांनो.
हाय भावांनो, जेवण बनवायला लागलो. हे गणू काय करतोय बघा.
शूटिंग चालू केली काय? पाणी बिणी घेतो भरून, काय करायचे. नियोजन तगडं भावांनो. आज मार्केटला भाकरी पार्सल आणलेले आहेत, 6 भाकरी ज्वारीच्या.
नाद करायचा नाही.
दाबात विषय होय.
दाबात विषय ढकल पुढं. हाय मित्रांनो, आता जेवण बनवलंय, चाचाला लावलंय कामाला आता.
काय इकडं?
आणि त्याच्यानंतर आता गणू आहे ना, जरा भाजीचं नियोजन चालू आहे त्याचं. आता थोड्याच वेळात जरा थोडं जेवण करण्याचा निघायचंय आता.
मसाला बिसाला काढल्यात भाऊ.
मसाला काढले. आणि हे चाचा आहेत, चाचा इकडे बघा, स्माईल. हा.
भावानं कांदा टाकलाय तळायला, अद्रक लसूण बी आता टाकतो. मसाला काढून घेतलेले इथं. त्याच्या म्हणले आता जरा फ्राय बनवायचे. सगळं नियोजन टाईट आहे.
आता काय घेतोय गणू? काय घेतोय आता?
तर भावांनो, मसाल्याला देतोय तडका. आता मसाला टाकलेला, तेल टाकलेलं आहे. चाच्यांकडे दिलं तर खोबरा केस, खोबरा केस टाका म्हणलं. खोबरा केस टाकल्यानंतर मस्त परतून घेतो त्याला व्यवस्थित. मग चुबायला शूटिंग काढायला दिला मोबाईल, ते लांबच धरतोय. हे बघा शिजलेलं आहे फ्रायमधलं चिकन. नंतर ह्याच्यात ॲड करायचं आहे ती. थोडंसं आजाबाईने तेल टाकलेलं आहे. तेल टाकून आणखीन जरा जबरदस्त तडका देऊ म्हणले चाचा. सगळं व्यवस्थित मिक्स करून भावांनो, रात्रीच्या वाजल्यात 1. कोको कोला कंपनीत आलेलो आहे भरायला. पार्किंगला गाडी उभा आहे. बघू आता माझा नंबर. मला वाटतं या दोन भरल्यावर आमच्या दोन लागत आहे ना. बाकीच्या तर गाड्या काय नाहीत. लागा ना आमचा लवकरच नंबर. 2, 3, 3 वाजेपर्यंत भरून निघन भावांनो आम्ही बाहेर. भावांनो, पहाटेच्या 3:45 वाजल्यात, हे पाहू शकता. गाडी आलेली गेटवर घेऊन आउट करायला. तर निघतोय भावांनो आता बँगलोरसाठी. चला भावांनो, बॉर्डरला आलेलो. बॉर्डर दोन्ही बी पास केल्यात, कर्नाटक, महाराष्ट्र. जरा चहा प्यायची तलब झालती. सलगर अमृततुल्य चहा आहे बघा इथं. सलगरचा चहा मारतो आणि निघतो पुढच्या प्रवासासाठी. आंघोळ बिंघोळ करायची आता हत्तरगेला जाऊन. फायली घेतल्यात पप्पू शेटच्या आणि त्यांच्या युनियनच्या फायली इथं कोल्हापूरच्या, ते त्यांना द्यायच्या. तर निघतो भावानं पुढे. हो, एक चहा द्या. भावांनो, आलोय आता रामदीप पेट्रोल पंप आमचा. पप्पू शेठ, दादा, रणजित भाऊ, रणजित भाऊची गाडी, फायली दिल्या त्यांच्या. आता चहा पिऊन येतो, जातो भावांनो. मला अजून खालच्या पंपात डिझेल टाकायचं मित्रांनो. तर भावांनो, आलोय बिडदीमध्ये कोकोकोलाला. लावली अनलोडिंगला, गाडी ओपन केलेली. जोडीदार आहे आपला दशरथ भाऊ. दशरथ भाऊची गाडी झालेली आहे खाली. आता करत्यान माझी चालू आहे, त्यांची झालेली सगळी. 14 पॅलेट आणल्यात भावांनो. तर भावांनो, आलोय बिडदीमध्ये कोकोकोलाला. लावली अनलोडिंगला, गाडी ओपन केलेली. जोडीदार आहे आपला दशरथ भाऊ. दशरथ भाऊची गाडी झालेली आहे खाली. आता करत्यान माझी चालू आहे, त्यांची झालेली सगळी. 14 पॅलेट आणल्यात भावांनो. भावांनो, गाडी झाली खाली, पोच बीस घेतली. आता आउट केलेली गाडी, निघतो बाहेर. जायचं शिर्याला ऑफिसला. तिथं जाऊनच आंघोळ बिंघोळ मारतो, फ्रेश होतो आता ढाब्यावर. चला मित्रांनो, निघतो. भावांनो, ऑफिसला आलेलो आहे. लावलेली गाडी पार्किंगला. नंबर बिंबर लिहिला आहे. तीन गाड्या आहेत पुढं माझ्या. चहा प्यायसाठी आलेलो आहे हॉटेलमध्ये. चहा मारतो आणि करतो जरा आराम भावांनो.